झाडे लावा, झाडे लावा.
उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे वृक्षारोपण या ठिकाणी सर्व
पारंपरिक वृक्षाचं लागवड चालू आहे मित्रांनो. हे हे सगळे अमर वृक्ष आहेत. नांदुरकी, वड, पिंपळ हे आपण आता हे पारंपरिक वृक्ष लावणार आहोत मित्रांनो.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम घेण्यात आले. प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुग्णांना व आशा वर्कर इत्यादी कर्मचाऱ्यांना फळे वाटप व वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका संघटक तात्यासाहेब बहिर, युवासेना जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश आकाडे, शिवदूत बंडू मुळे, सारंग तात्या मोठे, शाखा प्रमुख बालाजी गिराम, लतीफ पठाण, अभय थोरात, प्रतीक कोकणे, DB Nana Mote, Yashin Pathan, Kanifnath Ingole, Satish Kotawale, Shaikh Pashabhai, Mohan Subugade, Rais Shaikh याबरोबर आरोग्य कर्मचारी तसेच युवासेना, शिवसेना पदाधिकारी व इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे.
जागतिक महामारी आल्या कोरोनासारख्या जागतिक महामारीमध्ये आपल्या सर्व डॉक्टर, आशा वर्कर त्यांना सर्वांना एकत्रित घेऊन या संकटकाळी जागतिक आरोग्यावर, आरोग्य संकटावर त्यांनी मात केली. असे आपले पक्षप्रमुख आणि तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, जे की भारतामध्ये पहिल्या पाच मुख्यमंत्री या कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं. त्यांना जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा त्यांना ही मान्यता दिली आणि त्या उद्धव साहेबांना आपल्यासारख्या आशा वर्कर, डॉक्टर सर्वांनी जे काही आरोग्य यंत्रणा असेल त्या महाराष्ट्रात सर्व आरोग्य यंत्रणेने सुद्धा उद्धव साहेबांना त्याच पद्धतीनं साथ दिली आणि आपण सर्वांनी या जागतिक संकटावर, आरोग्य संकटावर मात केलं. तर आज त्या उद्धव साहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने आम्ही असं ठरवलं की आपल्या आरोग्य केंद्रावर आपल्या आशा वर्कर्स जे आहेत, योगायोगाने तुमची पण आहे आणि तुमच्या साथीनं आणि जे काही या ठिकाणी पेशंट वगैरे असतील त्या सर्वांना आम्ही एक थोडासा अल्पोपहार देऊन आम्ही उद्धव साहेबांचा वाढदिवस.
साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या कामी आपल्या डॉक्टर आणि सभासद आम्हाला हे लाभलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार व्यक्त करतो.